नमस्कार, सोनालीज रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पालकची भजी. पालक भजी बनवण्यासाठी मी इथे पालकची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर इथे बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा, 1 चमचा लाल तिखट, मिरची, आलं आणि लसणाची पेस्ट आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यानंतर पालकची पानं अशा प्रकारे दोन्ही साईडने बुडवून तेल गरम झालं की त्यामध्ये तळून घ्यायची आहेत. दोन्ही साईडने परतून चांगली भाजून घ्यायची आहेत. भजी भाजून झालेली आहेत, आता काढून घेऊया. आपली पालकची भजी तयार आहेत. तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.